नमस्कार मित्रांनो, आज मी बनवणार आहे बनवणार आहे बोंबलाचा रस्सा, बोंबील रस्सा. आणि मस्त एकदम टनाटन आणि एकदम एक नंबर रस्सा बनवणार आणि तो तुम्ही बनवून पण बघा. आणि तुम्हाला दाखवतो काय काय साहित्य लागतं ते. या पहिले लागणार आहे आपल्याला बोंबील. हे बघा बोंबील घेतलेले आहेत. हे बघा धुवून धुवून एकदम फ्रेश बोंबील घेतलेले आहेत. फ्रेश फ्रेश बोंबील घेतलेले आहेत. फ्रेश बोंबील घेतलेला आहे. आणि चार अंडे घेतलेले आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे, टमाटर घेतलेला आहे आणि हे आंबे घेतलेले, आंबे आंबा आणि हा बटाटा घेतलेला आहे, बटाटा आणि तेल आणि आपला कोकणातला काला मसाला आणि धना पाव सॉरी हल्दी पावडर आणि किचन किंग मसाला, गोडा मसाला आहे आणि धना पावडर आहे आणि लाल मिरची पावडर आहे आणि यासाठी बीट आहे आणि तेल आहे आणि थोडं रसा रसा बनवण्यासाठी पाणी घेतलेलं आहे. पाणी पाणी रसा बनवणे. चला आता आपण सुरुवात करू बनवायसाठी. पहिले सो पहिले टाकणार तेल. तुम्ही तेल जसं लागेल तसं घ्या, तुमच्या आवडीनुसार आवडीनुसार तेल घ्या, जसं कमी जास्त कमी जास्त घ्या. आणि आता पहिले सर्वप्रथम आपण टाकणार आहे कढीपत्ता, कारण मला कढीपत्ता लय आवडतो. कढीपत्ता टाकणार आहे. थोडा तेल गरम जाऊ द्या.
आली आली.
आणि आता आपला मसाला तयार होत आहे. मग ते मसाला थोडा भाजून घेऊ. बघा मस्त तडतड तडतड करतोय. आणि आता आपण टाकूया टमाटे, टमाटे टाकूया, टमाटे टाकूया. टमाटे टाकल्यानंतर आपण टाकणार पहिली हळद, लाल मिरची, जसं तुम्हाला तिखट लागेल तशी लाल मिरची टाका आणि धना पावडर आणि किचन किंग मसाला आणि थोडासा गोडा मसाला. गरम मसाला आम्ही कमी खातो. मसाला चांगला शिकू द्या. आणि थोडीशी अजून मिरची टाकतो. बघा कसा एक जीव मसाला झालेला आहे. आणि थोडासा मसाला टाकतोय गरम. आणि थोडासा पाणी टाकतो मसाला शिजण्यासाठी.
आणि चवीनुसार मीठ टाकणार, चवीनुसार मीठ. आणि बटाटे टाकणार, बटाटे. आता बघा कसा मसाला मसाला तयार झालेला आहे. बघा मसाला कसा तयार झालेला आहे, एकदम दाणेदार मसाला झाला पाहिजे. आणि मसाला चांगला व्यवस्थित शेकलं पाहिजे. मस्त मसाला व्यवस्थित शेकलं का ना त्या रशाला खूप छान टेस्ट येते, खूप छान टेस्ट येते. आणि नंतर टाकणार आहे आपण बोंबील. हे बघा बोंबील, बोंबील टाकणार आहेत, टाकलेत. हे बघा हे कसं मस्त मी बोंबील टाकलेले आहेत. आणि बोंबीलला पण चांगला मस्तपैकी फ्राय करून घेऊ. बोंबीलला चांगला व्यवस्थित फ्राय करून घेऊ.
एक दिवस ना असं सुकं बनवून खायचं. हं.
बोंबील चांगले मस्तपैकी प-, परतले गेलेले आहेत, परतले मस्त एक नंबर, मस्त एकदम परतलेले आहेत बघा. आणि आता आपण टाकणार रस्सा, म्हणजे रस्सावाला भातासंग बनवणार आहे. तर रसाल्यासाठी मी पाणी गरम करून ठेवलेला होता, पाणी गरम करून ठेवलेला होता, ते आपण पाणी टाकणार. रसादारच भाजी करणार आपण ही, रसादारच, रसादार. आणि आंबा आणि क-, कोथिंबीर हे आपण नंतर टाकूया, कारण आता टाकलं तर आंबा लव-, लवकर शिजून जाईल. आंबा आता लवकर टाकला एकदम येऊन आंबा कच्चाच राहिला पाहिजे खायासाठी. आणि खूप छान बघा तरी कशी आलेली आहे, तरी कशी आलेली आहे बघा, बघा कशी तरी आलेली आहे. आणि आपण टाकूया आता अंडे. हे बघा एक एक अंडे टाकूया, एक एक अंडे टाकू. आणि अंड्याला पण चांगला रश्यामध्ये टाकायचे, कारण बोंब-, बोंबीलच्या रश्यामध्ये अंडे खूप छान लागतात. आणि थोडंसं टाकूया कोथिंबीर, कोथिंबीर टाकूया थोडीशी. नंतर आपण गार-, गार्निशिंगसाठी पण कोथिंबीर टाकू.
आणि आंबे नंतर टाकू, एक उकली आल्याच्या नंतर आंबे टाकू. एक उकली आली का ना मग मी आंबे टाकेल. आणि तोपर्यंत आपण रसाला उकली येऊ द्या. आणि बघा कसे मस्त रस्सा झालेला आहे. बघा एकदम पातळ पाण्यागतनी रस्सा पाहिजे, कारण भातासंगती पाण्यासारखा रस्सा झाला पाहिजे. आणि मस्त तांबडा रस, तांबडा कलर आलेला आहे बघा, तांबडा कलर, तांबडा कलर आलेला आहे. आणि खूप छान मस्त भाजी बनते ही, रस्सा बनतो मस्त, सॉरी रस्सा बनतो हे बघा. आणि बोंबील शिजायला थोडा टाईम लागेल, त्यानंतर आपण जरा झाकण ठेवू, झाकण ठेवू उकलीपर्यंत, उकल्यानंतर झाकण ठेवू. आणि आता आपण झाकण ठेवू, झाकण ठेवून झाकण ठेवून दहा मिनिटानंतर आपण रस्सा खोलून बघू दहा मिनिटाच्या नंतर. नमस्कार मित्रांनो, आता आपला रस्सा तयार झालेला आहे, बोंबीलचा रस्सा. आणि बघा दाखवतो तुम्हाला, आ बघा कसा रस्सा झाला तयार, तयार रस्सा झालेला आहे. तरी वगैरे आलेली आहे, तरी रोहन तरी चांगली आलेली आहे. आणि आता आपण सर्व करून दाखवतो तुम्हाला, सर्व करून दाखवतो. आणि बघा कसा रस्सा तयार झालेला आहे. अंडा पण घेतो, बोंबील, बघा रस्सा कसा तयार झालेला आहे.
कोथमीर टाक.
आणि आता वरनं टाकूया आपण कोथिंबीर, हे बघा. आणि बोंबलाचा रस्सा तुम्हाला आवडला तर ही रेसिपी बनवून पहा, खूप छान लागतं. बोंबील म्हणजे हे शरीरासाठी खूप छान असतं, विटामिन असतं त्याच्यामध्ये, त्यामुळे तुम्ही बनवून. आणि माझ्या जर चॅनलवरती तुम्ही, नमस्कार मित्रांनो, माझ्या जर चॅनलवर तुम्ही जर नवीन असेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सब करून ठेवा, त्याने कारण माझे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.